प्रत्येक गावोगावी वेगवेगळ्या कार्यक्रमानिमित्त अनेक विविध प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं. मनोरंजन, कुस्ती, बैलगाडी शर्यत अशा अनेक स्पर्धांच्या माध्यमातून लोकांचं करमणूक केलं जातं. अशाच प्रकारे खटाव तालुक्यातील पुसेगाव येथे बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत महाराष्ट्रातून बाराशेहून अधिक बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. यावेळी शेवटच्या टप्प्यात वेगाने अंतर कापत सरदार आणि रोमन या बैलजोडीने पुसेगाव येथे हिंद केसरीवर आपलं नाव कोरलं. वाघवाडी येथील गरीब कुटुंबातील सरदार या बैलाचे मालक आदित्य महादेव लाड, सुधीर वाघ, तर रोमन या बैलाचे मालक प्रमोद वाघ, शरद लाड, उदय वाघ, बजरंग वाघ हे आहेत. या शेतकऱ्यांच्या दावणीला गेल्या अनेक वर्षांपासून बैलाची जोपासना केली जाते. सरदार बैलाचा मालक आदित्य आणि रोमन बैलाचा मालक प्रमोद हे नवखे तरुण आहेत. या स्पर्धेवेळी ड्रायव्हर सुरुल यांनी ही बैलजोडी पळवली. पुसेगाव मैदानात सरदार आणि रोमन या बैलजोडीने विजयी ठरल्यानंतर वाळवा तालुक्यातील गावकऱ्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी डीजेच्या वाद्यांमध्ये बैलाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सरदार आणि रोमन या बैलजोडीने सातारा जिल्ह्यातील पुसेगाव येथील राज्यस्तरीय मैदानात विजेच्या वेगाने धावत विजेतेपद पटकावलं. यावेळी दोन लाख सत्याहत्तर हजार रुपये ढाल हिंदकेसरीचा मानाचा किताब या जोडीने पटकावला. या विजयाने रोमन आणि सरदार ही जोडी महाराष्ट्रात प्रसिद्ध झाली आहे.